येवला पारेगाव येथील खिल्लारे वस्तीवर धामण सापांच्या जोडीला सर्पमित्राने केले रेस्क्यू. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून सापांच्या बिळांमध्ये पाणी जात असल्याने साप हे आता सर्वत्र निदर्शनास येत आहे. विशेष करून ग्रामीण भागामध्ये साप दिसल्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले असून भीतीपोटी नागरिक या सापांना मारून टाकतात. मात्र यातले काही बिनविषारी तर काही विषारी असतात. येवला शहराजवळ असलेल्या पारेगाव येथील खिल्लारे वस्तीवर धामण सापांची जोडी येथील रहिवाशांच्या निदर्शनास आली होती. यावेळी सर्पमित्र दीपक सोनवणे यांना पाचारण करतात दीपक सोनवणे यांनी तात्काळ या सापाला रेस्क्यू केले व त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. दीपक सोनवणे, सर्पमित्र येवला यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी दीपक सोनवणे, सर्पमित्र. सध्या पा पावसाचे दिवस आहेत. अ, पावसाच्या दिवसामध्ये ब- बिळामध्ये पाणी गेल्याने सर्व सर्प बाहेर येत असतात आणि या सर्पांना मा शेतकऱ्यांनी वा कोणत्या नागरिकांनी मारू नये. सर्प हा माणसांचा मित्रच आहे. यांना वाचवण्याचं काम अ, सर्पमित्र करत असतात आणि सर्प निघाल्यानंतर किंवा कुठे आढळल्यानंतर तात्काळ सर्पमित्राला कॉल करावं. सर्पमित्र येऊन त्याला रेस्क्यू करेल आणि त्याच्या अधिवासात सोडून देईल. सर्प मारणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि त्यांना शिक्षा पण होऊ शकतो, याची अ, सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी.